मनोज जरांगे पाटील यांच्या मेहुण्यासह नऊ जणांची आता तडीपारीचे आदेश आले. नऊ वाळू माफियांवर तडीपारीची कारवाई करण्यात आली आहे. जालन्यात पोलीस प्रशासन आता ॲक्शन मोडवर आलंय. मनोज जरांगे पाटील यांचा मेहुणा विलास खेडकर याच्यावर ही कारवाई करण्यात आलेली आहे. मनोज जरांगे पाटील यांच्या मेहुण्यासह नऊ जणांची आता तडीपारी त्या ठिकाणी करण्यात आली. तडीपारीचे आदेश आले आहेत. मनोज जरांगे यांचे मेहुणे आहेत. मनोज जरांगे पाटील यांच्या संदर्भात एक मोठी अपडेट, त्यांच्या मेहुण्यांसह नऊ जणांची आता तडीपारी आहे. या संदर्भात ताजे अपडेट देण्यासाठी आपले प्रतिनिधी सचिन जिरे आपल्यासोबत जोडले. सचिन, मनोज जरांगे पाटील यांच्या मेहुण्यासह नऊ जणांना आता तडीपारीचे नोटीस आले, तडीपारीचे आदेश आले आहेत. काय या संदर्भात सविस्तर माहिती?
विविध गुन्हे ज्यांच्यावरती आहेत, मग ते वाळू माफियाचे असतील किंवा इतर जे गुन्हे असतील, असे जे ज्यांच्यावर तीन किंवा चार तीन पेक्षा अधिक गुन्हे आहे अशा लोकांवरती साधारणतः तडीपारी आणि एमपीडीए ची कारवाई पोलिसांच्या वतीने केली जाते. ही रुटीन कारवाई समजली जाते. मात्र आता आपण जर पाहिलं तर यामध्ये जे नऊ लोक आहेत त्यामध्ये काही वाळू माफिया देखील आहे आणि त्याचबरोबर मनोज जरांगे पाटील यांचे नातलग देखील त्यामध्ये त्या त्यांना नोटीस देण्यात आलेली आहे आणि त्यांच्यावरती तडीपारीची देखील कारवाई करण्यात आलेली आहे. यामधले जे इतर जे आहेत तर त्यांच्यावरती वाळू वगैरे आणि त्याचबरोबर वाळू माफिया आहेत आणि त्याचबरोबर वाळू उत्खनन करणारे, अवैध वाळू वाहतूक करणारे असे गुन्हे दाखल आहेत. मनोज जरांगे पाटील यांचे जे नातलग आहे खेडकर यांच्यावर देखील यापूर्वी तीन गुन्हे दाखल आहेत, त्यामुळे ही कारवाई त्यांच्यावर करण्यात आलेली आहे. करण.
अगदी सचिन, खूप खूप धन्यवाद या सविस्तर अशा माहितीबद्दल.